मंडळी नमस्कार, मी राम, शेत शिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आज आलेलो आहे सांगोला बाजारामध्ये. आज दिनांक आहे 5 जानेवारी 2025. शेत शिवार न्यूज या चॅनलच्या माध्यमातून आपण वेलेल्या म्हशी असतील किंवा गाभण म्हशी असतील यांच्या काही किमती आहे हे पूर्णपणे आपण माहिती घेणार आहे. आणि 2025 नवीन वर्षातला हा पहिला बाजार आहे आपला. तर ह्यांच्या काही किमती असतील आपण जाणून घेऊ. चला तर मग मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. काय करू द्या? 25चं का? किती महिन्याचं काय ही?
8 महिन्याचा.
8 महिन्याचं आहे का? बरं, द्या घ्यायची काय सांगताय?
कमी जादा करू.
कमी जादा करचाल. बरं ठीक आहे. किती आहेत रेड्या बारक्या?
एकच आहे आणि एक आहे कालवडा एक आहे.
एकच आहे का? आणि हे कालवड आहे का? या कालवडीची काय सांगताय?
हां, ह्याची 13,000.
बरं, हे कुठली येते जातीला काय?
गिर.
गिरमध्येच येते का?
हां,
बरं ठीक आहे. ह्याची काय सांगताय द्याय घ्यायची?
काय कमी करू 2.
कमी करचाल का? बरं ठीक आहे. मी जरा चेहरा दाखवतो एकच मिनिटात. मला मोबाईल नंबर द्या तुमचा अजून एकदा.
8806 84 56 56.
8806 84 36 56 54. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. ती गिर कालवड आणि ही बारकी रेडी तुम्ही बघून घ्या. तर ज्यांना कोणाला अशी ही बारक्या रेड्या किंवा गिर कालवड पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकसोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, ओके. किती महिन्याची, वर्षाची काय?
हे 11 महिन्याचे आहे.
बरं, द्याय घ्यायची काय सांगता? 21,000 सांगितली.
आल्यावर आल्यावर
व्यवहाराला समोर समोर कमी करचाल. आपण पण शेतकरीच का? बरं ठीक आहे. आपला मोबाईल नंबर आहे का? सांगा.
96 89 55 45 25.
96 89 55 45 25. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. सांगताना 21,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. तर ज्यांना कोणाला अशा या रेड्या बारक्या पाहिजे असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. किती महिन्याची आहे काय हो तरी? 10 महिन्याची आहे. 11,000 रुपये मालक किंमत सांगतेत. एकच आणलेली आहे का? गाव कुठलं आपलं?
येवती.
येवती. शेतकरी का आपण? मोबाईल नंबर आहे आपला? सांगा.
8975 93 20.
8975 93 20 35. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. ही अशी 11 महिन्याची जर रेडी कोणाला पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकरी ही. ठीक आहे. आपलं
गोकुळीच गुडे.
बरं, कुठले आपण?
इंदापूर शहामून गाव आहे.
या मालकांकडनं आपण म्हैस घेतली. म्हैस कशी लागली आपल्याला? चांगली आहे का? बरं ठीक आहे. किती केवढ्याला झाला व्यवहार काय?
75,000.
75,000 आला. बरं, म्हैस कशी वाटली व्यवस्थित? आणि व्यवहार पण रोखोरोख झाला आहे का? बरं ठीक आहे. ना मला मोबाईल नंबर द्या तुमचा.
9922342358.
9922342358. बरं ठीक आहे. ह्याच्या अगोदर काय मशीन नेलेत का आपण त्यांच्याकडनं? ती बी चांगले लागलेले आहेत, ही पण चांगली लागलेली. ठीक आहे, बघून घ्या. या म्हशीचा व्यवहार झालेला आहे. सांगोला बाजारातला हा व्हिडिओ आहे आणि रोखोरोख व्यवहार झालेला आहे. तर ज्यांना कोणाला अशा या जातीवंत म्हशी असतील किंवा गावरान म्हशी असतील घ्यायच्या असतील, बरं ठीक आहे, तुम्ही डायरेक्ट मालसोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
ते बी दिले ते.
ती पण दिलेली आहे का?
हा, हे बी दिले.
हिनेच घेतलेली आहे का? दुसऱ्याने घेतलेली आहे का? बरं ठीक आहे. एकच ठीक आहे मालक. बरं, कुठलं गाव आपलं? वैराग. बघ ठीक आहे, तुम्ही बघून घ्या.
कशी वाटली म्हैस तुम्हाला? चांगली वाटली का? बरं, ठीक आहे. का केवढ्याला झाला व्यवहार काय? 2.10. बरं, रोखरोखी झाला कसा? बरं, ठीक आहे. तुम्ही बघून घ्या, वैरागचे मालक आहेत ही, यांनी ही म्हैस घेतलेली आहे. किती वेळा आहे मालक ही? बरं, दुसऱ्यांदा 6 दात आहे म्हणते. ठीक आहे. व्यवहार पण चांगला झाला आणि म्हैस पण चांगली वाटली तुम्हाला. बरं, ठीक आहे, चालते. मला मोबाईल नंबर द्या तुमचा. 99 75 56 96 67. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशा खात्रीशीर आणि जातीवंत जर म्हशी कोणाला घ्यायच्या झाल्या तर तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, म्हशीची माहिती घेऊ आपण. काय सांगताय मालकीची? बरं, किती वेळा ही? तिसऱ्यांदा आहे. 90,000 रुपये मालकांनी किंमत सांगितलेली आहे. जागेवरच उभा करा, बोरीमध्ये येते. दाताला कशी आहे ही?
जुळले आता.
जुळलेली आहे का? बरं, दुसऱ्या दाताला किती चालली तरी दुधाला?
9.
9 लिटर का दोन्ही टायमाचं? बरं, द्या घ्यायची काय सांगताय?
कमी जास्त होईल की.
व्यवहाराला करचाल. बरं, मोबाईल नंबर द्या मला.
70 20 54 54 90.
70 20 54 54 90.
90.
मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. या अशा खात्रीशीर म्हशी जर कोणाला शेंगाळू घ्यायच्या झाल्या तुम्ही डायरेक्ट आवर्जून एकदा मालकाला कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, लावा. काय सांगताय हिचं? 85 का? किती वेंदा आहे? तिसऱ्यांदा. दाताला कशी आहे काय? जुळलेली आहे. आता दुधाला कशी चालू आहे?
8 लिटर
खाली काय रेडा रेडी रेडा आहे का? बघून घ्या. द्याय घ्यायची काय सांगताय? व्यवहाराला करचाल कमी. ठीक आहे, मला अजून एकदा मोबाईल नंबर द्या.
99 75 56 96.
99 75 56 96 67. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशा या खात्रीशीर म्हशी जर कोणाला पाहिजे असतील शेंगाळूमध्ये तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे.
किंमत 70.
बरं, किती वेंदा ही?
पहिले.
पहिला रो आहे का? ए बस बस, आण माघारी.
ए पाच माघारी होते.
पहिला रोय बघून घ्या. 70,000 किंमत सांगितलेली आहे. व्यायला साधारण किती टायमिंग आहे हिला?
अजून एक 15 दिवस.
थांबव थांबव. हा, किती?
थांबा मन भाया, थांबा. 15 दिवस.
15 दिवस गेल का? बरं, द्या घ्यायची काय सांगताय? 70 सांगितली, सोडायची काय आपली अपेक्षा?
कमी जास्त करू.
कमी जास्त व्यवहाराला करचाल. मोबाईल नंबर दे भैया तुझा. 82 63 97 77 43. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. पहिल्या रोमध्ये म्हैस येते, तर व्यवहाराला पण मालक कमी जास्त करतो म्हणलेत. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस पाहिजे असेल पहिला रो, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. 65,000 का? किती वेंदा आहे बाई ही? चौथ्यांदा आहे का? बरं, दाताला कशी आहे काय? जुळलेली आहे का? बरं, व्यायला साधारण किती टायमिंग आहे हिला? अर्धा दिवस. जरा हानभर मागणं थोडं फिरताना दाखवू आपण, बघून घ्या. द्या घ्यायची काय सांगतोय? 65,000 सांगितली, व्यवहाराला समोर समोर कमी करशील. बरं, ठीक आहे. नाव काय आपलं?
निखिल यादव यांची ही म्हैस आहे, तुम्ही बघून घ्या. व्यवहाराला बी मालक समोर समोर कमी करतो म्हणलेत. मोबाईल नंबर दे तुझा.
86 0 55 222 98.
86 0 55 222 98. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर ज्यांना कोणाला अशा खात्रीशीर म्हशी पाहिजे असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ही वेलेली आहे कशी आहे, गाभण आहे?
तिसऱ्यांदा. अरे पार्टी.
बरं, खाली रेडी आहे का?
हा रे.
खाली रेडी आहे, तुम्ही बघून घ्या. किती वेळा आहे म्हणलं?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे. दुधाला किती चालू आहे आता काय?
हा, 3-3 लिटर आहे.
3-3 लिटर आहे का? बघून घ्या तुम्ही, 3-3 लिटर आहे म्हणतेत. जरा कास दाखवतो एक मिनटं, थोडं वडताय पुढं, वडा जरा. कास वगैरे बघून घ्या, खाली रेडी आहे. द्याय घ्यायची काय सांगताय मालक?
50 आलं तर द्यायचं.
बर ठीक आहे. मला मोबाईल नंबर देता तुमचा?
86 68 68 69 38 38.
86 68 69 38 38. दाताला कशी आहे ही?
दाताला जुळलेले.
जुळलेली आहे का? बरं ठीक आहे. मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशी जर ही म्हैस कोणाला पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ती रेडी बारकी तुमचीच आहे का?
नाही नाही, तीन.
नाही का? बरं ठीक आहे, चालेल. बघून घ्या. ओढा. काय सांगताय जोडीचं?
2.25 सांगते, 2.25.
2.25 जोडीचं. किती वेळा आहे त्या?
तिसऱ्यांदा ही दुसऱ्यांदा.
बरं, व्यायला साधारण किती टायमिंग आहे?
8-10 दिवस टायमिंग आहे, एक 15 दिवस टायमिंग.
एक 8-10 दिवस आणि एक 15 दिवस गेले म्हणते. दाताला कसे आहेत?
सायदात एक आहे, एक जुळले.
6 दातीला काय नाही जुळलेलं आहे. वडा माझ्याकडे घ्या, चेहरे माझ्याकडे घ्या, बघून घ्या. द्याय घ्यायची काय सांगताय सोडायची?
फायनल 2 लाख.
फायनल 2ला, त्याच्या आतमध्ये काय होईल का?
नाही होत नाही.
बरं ठीक आहे, एकच मिनिट थांबा थांबा थांबा. तुमचा चेहरा इकडे, तुम्ही इकडे बघा. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या.
96 89 28 58 80.
96 89 28 58 80. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशा जर या खात्रीशीर म्हशी कोणाला पाहिजे असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, बघून घ्या.
काय गिऱ्हाईक?
मला काय सांगताय जोडीचं? 1.30. किती वेळा आहेत
तुम्हाला 1 वाजता फोन.
दोन्ही पण का? व्यायला साधारण किती टायमिंग आहे दोन्हींना? बरं ठीक आहे. दाताला कसे आहेत? 400 दोन्ही पण का? बरं, द्या घ्यायची काय सांगताय? 31 सांगितली. व्यवहाराला करचाल कमी. बरं ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या तुमचा.
97 30 67 83 93.
97 30 67 83 93. घ्यायचं आहे रे इकडे ते जरा असू द्या, तुम्ही बघून घ्या. मालक व्यवहाराला पण समोर कमी करतो म्हणलेत. तर ज्यांना कोणाला अशा म्हशी पाहिजे असतील, हां बस करा, तुम्ही डायरेक्ट मालकांनी नंबर दिलेला आहे, तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे का? बरं, कशी आहे दाताला काय?
दाताला जुळले.
किती वेंद आहे?
तिसऱ्यांदा आहे.
बरं, अलीकडची जी सांगते ती 55,000ला सांगते. डाव्या साईडची जी म्हैस आहे ती जरा इकडे वडताय म्हणता का त्यांना?
ए इकडं वाढ.
दाताला कशी आहे म्हणलं?
सायदात जुळले.
सायदा म्हणजे जुळलेलीच आहे. ठीक आहे. द्याय घ्यायची काय सांगते? 55 सांगितली.
55 सांगितले, 50 ला आलं तर देऊया.
बरं, व्यायला साधारण किती टायमिंग आहे म्हणलं?
वेली वेलेले.
वेलेली आहे. खाली काय रेडा रेडी?
रेडी रेडी.
कुठे आहे ती? इथं रेडी आहे, बघून घ्या तुम्ही. ठीक आहे. दुधाला किती चालू आहे आता ही?
तिला 3-3 लिटर दूध आहे.
म्हणजे दोन्ही टायमाचं 6. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या. 77 44 05 41 43.
44 05 41 43.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. अशी जर ही म्हैस वेलेली कोणाला पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे.
60,000.
60,000 का? थोडं उठता का जरा? थोडं उठता का जरा? थोडं बाजूला या थोडं. 60,000 रुपये मालकाने किंमत सांगितली आहे. किती वेळा ही?
दुसऱ्या.
दुसऱ्यांदा आहे का? व्यायला साधारण किती टायमिंग आहे? एक 10 दिवस घेईल का? तरी पहिल्या रोला काही चालली आहे दुधाला?
3.5.
3 3.5 चाललेली आहे. थोडं मारता मागणं जरा आपण, थोडं मारताना थोडं मारा की मागणं जरा, चालताना दाखवू आपण. बघून घ्या. गाव कुठलं बाबा आपलं?
उपरी.
उपरी का? बर, उपरी कडले का? नाव काय आपलं?
अण्णा जाधव.
अण्णा जाधव यांची ही म्हैस आहे दुसऱ्या वेताची. मोबाईल नंबर वगैरे काय आहे आपल्याकडं? होय, सांगा.
96
96 89 82 19 22.
82 19.
मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. ही दुसऱ्या वेताची जर म्हैस अशी कोणाला पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, माहिती घेऊ. काय सांगताय जोडीचं?
जोडीचे 3.5 लाख रुपये सांगतो.
बरं, किती वेळ आहेत दोन्ही पण?
दुसऱ्या दुसऱ्या येतात.
दुसऱ्या दुसऱ्या वेताचे आहेत का? थांबवा जागेवरच थांबवा. दुसऱ्या दुसऱ्या वेताचे आहेत इथं जागेवर थांबव.
येऊ दे पुढे.
वेळा साधारण किती टायमिंग आहे दोघींना? थांबव.
10-11, 10-11 दिवस टायमिंग आहे.
बरं, दाताला कशी आहे त्या?
कडदाताला आले तर
कडदाताला का? बरं, द्याय घ्यायची काय सांगताय?
होईल की जुळत 3.5 लाख रुपये सांगतोय, समोर आल्यावर काय तर होईल कमी जास्त.
समोर समोर मालक व्यवहाराला कमी करतो म्हणलेत, सांगताना 3.5 लाख रुपये सांगितलेत. मोबाईल नंबर द्या मला.
97 66 55 13 14.
97 66 55 13 13 34. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे मला. तर ज्यांना कोणाला अशा या म्हशी पाहिजे असतील तुम्ही बघून घ्या. काय तर तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. हा बस चालते, लावा लावा.